धुळे मनपा व जिल्हा हिवताप कार्यालय संयुक्ताने एकविरादेवी मंदिर परिसरात डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया संदर्भात जनजागृती. याबाबत अधिकृत अशी की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी धुळे मनपा व जिल्हा हिवताप कार्यालय यांच्या मार्फत संयुक्ताने डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यासारख्या विविध आजारांवर संपूर्ण 10 दिवस नवरात्र उत्सवानिमित्त या ठिकाणी जनजागृती करण्यात येत असते. जनजागृती पत्रके वाटप करून त्याचबरोबर डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया लागण संदर्भात या ठिकाणी प्रात्यक्षिक देखील साहित्याच्या माध्यमातून या ठिकाणी मांडण्यात येत असतात. तर ज्यात हिवताप, मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया हे आजार डासांपासून होत असतात. आजारात रुग्ण दगावण्याची शक्यता असते, त्यामुळे दुर्लक्ष करू नये. कीटकजन्य आजारांना आळा घालण्यासाठी दक्षता घ्यावी, ज्यात घरगुती घराच्या परिसरातील डासोत्पत्ती स्थानिके नष्ट करावीत. घरातील सर्व पाण्याच्या साठ्यांना हवाबंद झाकण लावावे, जेणेकरून डास आत जाऊन अंडी घालणार नाहीत. दर आठवड्यातून एकदा घरातील पाण्याची सर्व भांडी रिकामी करून घासून पुसून कोरडे करावेत. आठवड्यात एक दिवस कोरडा पाडावा. कूलर, फ्रीज, फुलदाणी नियमित स्वच्छ करा. डबे, टायर, नारळाच्या करवंट्या, रिकाम्या बाटल्या, अत्यावश्यक पाणी साचू देऊ नये. भंगार, निरुपयोगी सामानाची विल्हेवाट लावावी. परिसरातील खड्डे, डबके बुजवा. गटार वाहती करा. इमारतीच्या गच्चीवर अनावश्यक पाणी साचू देऊ नये. हौदात जेथे साचलेल्या पाण्याची स्वच्छता अशक्य असेल तेथे पाण्यात रॉकेल, काळे ऑइल टाकावे. सेप्टिक टँकचे व्हेंट पाईपला जाळी बसवावी. परिसरातील फुटके टायर, फुटक्या कुंड्या, फुटक्या बाटल्या यांची विल्हेवाट लावावी. याबाबत अशा विविध संदर्भात या ठिकाणी दक्षता घ्यावी. तर सदर डेंग्यूची लागण ही तीव्र ताप, डोकेदुखी, स्नायू व सांधेदुखी, उलट्या होणे, अंगावर पुरळ येणे, डोळ्यांच्या आतील बाजूस दुखणे सदरची डेंग्यूची लक्षणे असून या संदर्भात धुळेकर नागरिक जनतेने लक्ष देऊन या आजार होणार नाही यासाठी दक्षता घ्यावी, असे आवाहन या ठिकाणी धुळे मनपा जिल्हा हिवताप कार्यालयाच्या वतीने करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी धुळे मनपा हिवताप कार्यालयाचे प्रमुख जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर अनिल पाटील, आरोग्य निरीक्षक नितीन ठाकूर, विशाल अहिरे, शरद सोनवणे, गोटू पिंपलसे, सुनील लोंढे, जितू सहादू आदी सर्वच अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे महानगरपालिका आरोग्य विभाग व धुळे जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही जनतेस आवाहन करण्यात येते की डेंग्यू, मलेरिया व चिकुनगुनिया यापासून सावधान राहा, कारण त्या डेंग्यू, मलेरिया एडिस इजिप्त नावाच्या डासापासून स्वच्छ पाण्यात बसतो आणि या दिवसात चावतो. त्याच्यासाठी वैयक्तिक संरक्षण व स्वच्छता. घरगुती घराच्या परिसरातील डास उत्पत्ती स्थानके नष्ट करावीत. घरातील सर्व पाण्याच्या साठ्यांना हवाबंद झाकण, जेणेकरून डास आत जाऊन अंडी घालणार नाही. दर आठवड्यातून एकदा घरातील सर्व पाण्याची भांडी रिकामी करावी आणि एक दिवस कोरडा दिवस पाळावा. कूलर, फ्रीज, फ्रीजदानीमध्ये नियमित स्वच्छ करा. डबे, टायर, नारळाच्या करवंट्या व रिकाम्या बाटल्या यात अनावश्यक पाणी साचू देऊ नका. भंगार व निरुपयोगी सामानाची विल्हेवाट लावा. परिसरातील खड्डे डबके बुजवा. इमारतीच्या गच्चीवर अनावश्यक पाणी साचू देऊ नका. हौदात व विहिरीत व डबक्यात गप्पी मासे पाळा व हिवताप टाळा. अशा आम्ही आणि वैयक्तिक संरक्षणसाठी सुद्धा आम्ही लोकांना आरोग्य शिक्षण व आरोग्य जनजागृतीचे कार्यक्रम आमच्या हाती घेतो. हातपाय झाकले जातील अशा पायघोळ कपड्याचा वापर करा. डास प्रतिबंधक मॉस्किटो कॉईलचा वापर करा. डास घरात शिरू नयेत म्हणून खिडक्यांना जाळ्या बसवा. झोपताना मच्छरदाणीचा वापर करा. कोणत्याही तापाकडे दुर्लक्ष करू नका. ताप येताच स्वतःच्या मनाने उपचार करू नका. तापाच्या निदानाबाबत डॉक्टरांकडे आग्रह करा. रुग्णांना नेहमी मच्छरदाणीत झोपावे. डेंग्यूची लक्षणे: तीव्र ताप, डोकेदुखी, स्नायू सांधेदुखी, उलट्या होणे, अंगावर पुरळ होणे, डोळ्याच्या आतील बाजू दुखणे. या संदर्भात आम्ही या 10 दिवस धुळे शहरात आणि जे जे जनतेस आम्ही डेंग्यू संदर्भात आणि आई एकविरा देवीच्या जे भाविकांना नम्र विनंती करतो की त्यांनी या डेंग्यू, मलेरिया, चिकुनगुन्यापासून सावधान राहावे ही नम्र विनंती करतो. माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.